उन्हाळ्यामध्ये घरी टरबूज आणल्यानंतर गर काढून साल आपण फेकून देतो, परंतु त्या सालीचा वापर करून आज मी तुम्हाला मार्केटमध्ये मिळते अगदी त्याच प्रकारची त्याच चवीची रंगीबिरंगी tutti frutti कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, कुणीही बनवेल इतकी सोपी पद्धत सांगितलेली आहे. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा टरबूज घेतलेला आहे, त्यालाच अनेक जण कलिंगड सुद्धा बोलतात. तर एका टरबूजचा पाव भाग घेतला, त्याचा संपूर्ण गर काढून साल स्वच्छ धुवून घेतली. नंतर तिची दाखविल्याप्रमाणे चाकूच्या किंवा पिलरच्या मदतीने बाहेरील हिरवा भाग पूर्णपणे काढून घ्यायचा. तर चाकूने साल काढायला सोपं जातं, फक्त ते काळजीपूर्वक काढायचं. तर बघा दाखविल्याप्रमाणे चाकूने असं सर्व वरचा जो हिरवा भाग आहे पाठीचा तो काढून घ्यायचा आहे. तर टरबूज प्रमाणेच कच्ची पपईचा वापर करून सुद्धा tutti frutti ही बनवली जाते. तर इथे मी पिलरच्या मदतीनेही काढण्याचा प्रयत्न केला, हवं तसं ते साल निघत नव्हतं. त्यानंतर मी चाकूचाच वापर केलेला आहे, चाकूने हे सोपं जातं. तर बघा चाकू किंवा सुरीच्या मदतीने सर्व कलिंगडची साल मी काढून घेते. त्याचप्रमाणे आतील लालसर भाग सुद्धा हा पूर्णपणे काढून घ्यायचा. त्यानंतर दाखविल्याप्रमाणे अगदी बारीक चौकोनी तुकडे करून घ्यायचे. तर त्यासाठी मी पहिल्यांदा उभे काप करून घेतले, नंतर एकसारख्या प्रमाणात ठेवून त्याची चौकोनी दाखविल्याप्रमाणे असे बारीक तुकडे करून घेतले. तर असे छोटे छोटेच तुकडे करून घ्यायचे, म्हणजे ते लवकर सुकतात किंवा याची tutti frutti सुद्धा खूप छान होते आणि मार्केटमध्ये सुद्धा याच आकारात आपल्याला tutti frutti ही मिळत असते. तर आकार तुम्ही जवळून बघू शकता. तर अशाच प्रकारे याचे काप करून घ्यायचे. तर याच पद्धतीने सर्व काप मी बारीक करून घेतले. तर बघा याप्रमाणे. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये मी 1 ग्लास इतके पाणी घातले. तर पाण्याला उकळ यायला लागली की यामध्ये हे सर्व बारीक तुकडे घालून घ्यायचे. त्यानंतर कढईवर झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटांसाठी मध्यम आचेवर शिजवून घ्यायचे. तर 5 मिनिटांनंतर बघा पाणी हे आटलेलं आहे, कलरही चेंज झालेला आहे आणि हे ट्रान्सपरंट झाल्यासारखे असे पिवळसर रंगात दिसत आहे. तर हे 4 ते 5 मिनिट शिजवून घ्यायचे, त्यापेक्षा जास्त शिजवायचे नाही. आता गॅस बंद करून यात शिल्लक असलेलं पाणी चाळणीच्या मदतीने काढून घ्यायचे. आता सारख्याच कढईमध्ये गॅस चालू करून 1 वाटी पाणी घातलं आणि पाऊण वाटी साखर घातलेली आहे. मध्यम आचेवर साखर ही चांगली पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची. पाण्याला चांगली खळखळून उकळ यायला लागली की यामध्ये शिजवून घेतलेले चाळणीत निथळत ठेवलेले हे काप घालायचे. झाकण ठेवून फक्त 1 ते 2 मिनिटं हे शिजवून घ्यायचं. त्यानंतर गॅस बंद करून पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तर इथे मी पाक वगैरे केलेला नाही, फक्त साखर पूर्णपणे पाण्यात वितळून उकळून व्यवस्थित घेतलेला आहे.
तर इथे मी पाक तयार केलेला नाही. पाक जर केला तर मग ते खूप चिकट होतं आणि सुकल्यावर त्यावर साखरेचे क्रिस्टल जमा होतात. तर साखरेचा फक्त चिकट असं पाणी तयार करायचं, पाक वगैरे तयार करायचं नाही. तर आता tutti frutti ही कलरफुल दिसण्यासाठी यामध्ये मी कलर ॲड करणार आहे. तर हे 3 भागामध्ये मी विभागून घेतलेलं आहे आणि यामध्ये red, yellow, green liquid food colour प्रत्येकी 2-2 थेंब टाकले. तसं तर आपण विदाऊट फूड कलर सुद्धा हे बनवू शकतो, परंतु असा कलर वापरल्याने ती लहान मुलांना सुद्धा आकर्षक दिसते. शिवाय मार्केटमध्ये अशाच प्रकारे ही तयार केली जाते. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर बघा किती मस्त कलरफुल दिसतंय. तर आता हे 10 ते 15 मिनिटांसाठी असंच बाजूला ठेवायचं. त्यामुळं काय होतं की ॲड केलेले रंग हे चांगले मुरतात. आणि 15 मिनिटांनंतर बघा असा ट्रेमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये तुम्ही काढून घ्यायचं आणि पसरवून घ्यायचं. तर हे सर्व मी एकाच प्लेटमध्ये असं बघा दाखविल्याप्रमाणे पसरवून घेतलेलं आहे. तुम्ही वेगवेगळ्या प्लेटमध्ये ठेवलं तरी चालेल. तर घरामध्येच फॅन खाली हे एक दिवसासाठी सुकवून घ्यायचं. उन्हामध्ये अजिबात ठेवायची गरज नाही. उन्हात ठेवलं तर मग ते खूप कडक होतात, मार्केटसारखं बनत नाही. तर हे घरातच सुकवा. तर बघा पूर्ण सुकल्यानंतर किती सुंदर tutti frutti तयार झाली आहे. याची टेस्ट अगदी बाजारातून आणलेला tutti frutti सारखीच लागते. तर ही tutti frutti बेकिंगमध्ये सजावटीसाठी नुसती खायला तर छानच लागते, डेझर्टमध्ये वापरू शकता. एका हवाबंद डब्यात बरणीत भरून 2 ते 3 आठवडे फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि पाहिजे तेव्हा वापरू शकता. तर खूपच सोपी अशी पद्धत सांगितली आहे, नक्की ट्राय करा आणि तुमचे अनुभव कमेंटमध्ये शेअर करा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि अशाच झटपट रेसिपीज बघण्यासाठी आपल्या तिखट पाहुणचार रेसिपीजला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.